ताकद आहे. देवाला कळते. जरी टाइम फिक्स असते का लाईटचा? फिक्स असेल का टाइम का एवढ्या वेळात जाऊन येईल म्हणून? त्या दिवशी सुद्धा लाईट गेली रात्री. किती तासानं आली? 1-1.5 तासानं लाईट आली. हा, ही हरिनामाची ताकद आहे, लक्षात घ्या. मनाभावातून तुम्ही फक्त प्रार्थना करा देवाला, धावल्याशिवाय राहणार नाही तो. म्हणून आपण कुठं होतो? क्या किया, क्या किया, क्या किया रे, तूने जीवन गवा दिया, क्या किया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया. अरे काय केलं? क्या किया, क्या किया तूने जीवन गमा दिया, जिसे पाना था उसको तो खो दिया. हा, काय केलं? जीवन गमावलं, अख्खं जीवन दारूच्या नादामध्ये गमावून टाकलं. हा, जे करायला पाहिजे होतं ते केलं नाही. काय केलं? अमृत को छोड़ा काहे पिता शराब रे, भगवन के नाम से मुख मोड लिया. काय अमृतासारखं काहीतरी सोडून दिलं. अमृतासारखं काय आहे?
देवाचं नाव, हा अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, त्या अमृतासारखं देवाचं नाव सोडलं. अमृत को छोडा पिता है शराब रे. अमृत सोडून काय पिताय माणूस? दारू. भगवान के नाम से मुख मोड लिया. हा, देवाच्या नावापासून वंचित झाला, कधी देवाचं नाव घेत नाही. हा, दारूवाला देवाचा राग करते. आहे काही माणसं अशा. हा, एवढंच नाही, वंदनीय तुकडोजी महाराजांनी एवढंच सांगलं नाही, त्याच्याही पुढे लिहून ठेवलं काय? विषयों के बंधे से बांधा गया तू, संत समाज को भूल गया. काय माणूस विषयामध्ये बांधला गेला, संत आणि समाजाला विसरून गेला. कोण माणूस? एवढ्यावरती महाराज थांबले नाही, त्याच्याही पुढे लिहून ठेवलं. हा, खरा भजनाचा अर्थ काय बघा, पैसों के खातिर करता मिलावट, नेकी और नीति को भूल गया. काय पैसा असू द्या, पैशासाठी माणूस भ्रष्टाचार करेल, नेकी आणि नीती सोडून दिली माणसानं. कोण करते देवाची नेकी? करत आहे? हा, नीती सुद्धा सोडून दिली. त्याच्याही पलीकडे पुन्हा लिहून ठेवलं महाराजांनी, तन के घमंडे से होगी फजीती, तुकड्या कहे बस भूल गया. क्या किया क्या किया क्या किया रे, आयुष्यभर कोंबडे बकरे खाया रे. हा, खरं आहे ना? काय केलं आयुष्यभर आपण जीवनामध्ये सांगा ना. हा, लागू नाही आहे या गोष्टी. हा, म्हणून घमंड नको आहे. हा, कोंबडे बकरे सोडून द्या, याच्या नादी लागू नका माणसानं. लेकराला सांगा, माणसाच्या बुद्धी भ्रष्ट कशानं झाल्या माहिती आहे तुम्हाला? कशानं झाल्या? हेच ते खाल्ल्यामुळं. हा, काय हेच मांस खाल्ल्यामुळं लोकांची बुद्धी भ्रष्ट झाली, अजूनही लोकांना माहिती नाही. हा, म्हणतात ना घरामध्ये कधी कधी आमचे पतिदेव चिडचिड करतात किंवा कधी कधी महिला सुद्धा चिडचिड करतात, म्हातारे लोक चिडचिड करतात. याचं खरं कारण काय आहे? हेच आहे. लक्षात घ्या, सात्विक अन्न खा. बघा, तुम्हाला मी एक समाजाचा आदर्श घेऊन सांगेल, मारवाडी समाज. कोण?
मारवाडी समाज बघा, मारवाडी समाजामध्ये लोक कधीच खात नाही, स्पर्श सुद्धा करत नाही, सात्विक अन्न खाते, कसे राहते? तंदुरुस्त, हा कसे राहते? विचार करा, घ्या आदर्श. हा, पण आपलेच लोक खाल्ल्याशिवाय राहत नाही. मला माहिती आहे तुमच्या गावचे लोक अजिबात खात नाही, हा अजिबातच नाही खात, पण तिकडे आमच्याकडे आहे खाणारे लोक. हा, म्हणून सोडा, पवित्र गळ्यामध्ये तुळशीची माळ घाला. खरं सांगतो, आता सांगेल तुम्हाला, माळीचं महत्व काही साधारण नाहीये. हा, देवाला तर आवडतो, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जीवनामध्ये एकादश महत्वाची आहे. काय महत्वाची आहे? एकादश. महाराज म्हणतात एकादशीचं अन्नपान जे नर करीते भोजन, श्वान विष्ठे समान अधम जन ते एक. काय? एकादशीचं अन्नपान, एकादशीच्या दिवशी अन्न सेवन करू नये, पान सुद्धा खाता येत नाही एकादशीच्या दिवशी. एकादशीचं अन्नपान जे नर करीते भोजन ते श्वान विष्ठे समान अधम जन ते एक. श्वान म्हणजे काय होतंय? श्वान म्हणजे कुत्रा आणि विष्ठा, कुत्र्याची काय विष्ठा खाल्ल्या समान त्याचं पातक लागते. विष्ठा म्हणजे समजते ना, कळते का नाही? ज्याला कळालं असल त्यानं शेजारच्याला सांगून द्या. हा, मी नाही सांगणार या व्यासपीठावरून. हा बघा, कुत्र्याची विष्ठा खाल्ल्या समान पाप लागते, म्हणून जीवनात एकादश महत्वाची आहे, लक्षात घ्या, फार महत्वाची आहे. तुम्ही म्हणाल महाराज एकादशीचं फळ काय मिळते हे आम्हाला सांगा, मग एकादश धरतो. सत्य आहे, सांगतो तुम्हाला एकादशीचं फळ आहे का काय मिळते. नंदा बाबाच्या घरी बाळ जन्माला यावं म्हणून मात्र संपूर्ण गावाने एकादश केली होती, नंद गावाने. म्हणून नंदा बाबाच्या घरी भगवान परमात्म्याला जावं लागलं. वास्तविक पाहता भगवान परमात्मा कोणाचा मुलगा आहे? कोणाच्या पोटी जन्माला आले? कोणाच्या पोटी प्रगट झाले? देवकीच्या, बरोबर आहे. हा, पण नंदा बाबाच्या घरी का गेले? कारण एकादश. लक्षात घ्या, हे एकादशीचं फळ आहे. पुढे कथा आहे, अंबरीश राजाची कथा आहे. कोणाची? अंबरीश राजाची. काय एकादशीचं फळ का मिळते, का म्हणून एकादश करावं लागतं? पण त्याच्या पहिले मी तुम्हाला एकादशीचं महात्म्य सांगतो, ऐका. झालं, लक्षात आलं एकादशीचं फळ काय आहे? आलं लक्षात सर्वांच्या? बोला महिला मंडळी, आलं ना? पण नुसती महिलांनीच एकादशी करायची नाही बरं, पुरुषांनी दोघांनी सुद्धा एकादश केली पाहिजे. हा, हे झालं आध्यात्मिक कारण. एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही एकादश धरा. हा, 15 दिवसाची किती असते एक एकादश? कोण कोण एकादश करता हात वरत करा बरं, महत्वाची कथा आहे. बस झाले एवढंच. इकडं पुरुष मंडळी नाही, मग बाकीचे कधी करणार आहे? हा, 15 दिवसा एक एकादशी. वर्षाच्या एकादशी किती आहे मला सांगा बरं, कोणाला माहिती आहे? हा, 24. ठीक आहे, 12 दोन्ही 24 झाल्या, 24च आहे. अजून हे बरोबर आहे, कारण हे कोणालाही माहिती आहे. कारण 15 दिवसाची एक एकादश तर 12 महिन्याच्या 24, कारण महिन्याच्या किती झाल्या 2, महिने किती असते 12, 24 एकादशी बरोबर आहे. पण मला सांगा 24च आहे का, का पुढं आहे? मग किती आहे पुढं? 18 वर्षात कोणत्या महाराजांनी सांगितलं नाही मला सांगा. मी त्याच्यावर येईन येऊन जाऊन, कारण आहे त्याला. हा, जे सत्य आहे ते सांगायला पाहिजे. किती एकादशी आहे कोणाला माहिती आहे? हात वरती करा बरं. बक्षीस देणार बरं, बक्षीस देतो कोणाला जर माहिती असेल. हा, हेच आहे. मोठे मोठे आणून बसवले नाही या व्यासपीठावर, बसवले का नाही? 60-60 हजार रुपये घेणारे महाराज लोक इथं बसले आहे, लक्षात ठेवा. सत्य बोलतो मी, बसले आहे का नाही? महिला सुद्धा आल्या आहे, 60-60 70-70 हजार रुपये घेणारी महिला सुद्धा इथं आली आहे. भागवत का सांगितलं नाही का? नाही सांगितलं? हा, हेच होते, लक्षात घ्या, म्हणून कळायला पाहिजे. ऐका, वर्षाचे काही 5 पर्व आहे. किती? आता लक्षात ठेवा, मी सांगतो किती पर्व आहे. 5. त्याला 5 एकादशी मानल्या जाते. 5 पर्व आणि ह्या किती झाल्या? 24. अशा किती झाल्या? 29. लक्षात ठेवा बरं. हा, सगळ्यांसाठी महत्वाचं होईल हे. किती झाल्या? 29. आता ऐका, 5 पर्व कोणते आहे माहिती आहे? आहे का माहिती कोणाला? हा, ऐका मग. एक सुरुवातीला जो भगवान परमात्मा प्रगट झालेला आहे तो म्हणजे राम जन्म. लक्षात घ्या, राम जन्माच्या दिवशी अन्न कोणी श्रवण करू नये, लक्षात घ्या. हा, बऱ्याच लोकांना माहिती आहे, माहित नाही ही गोष्ट. रामनवमीच्या दिवशी लोक काला करतात, काला करण्याचा अधिकार नाही आहे त्या दिवशी. काल्याचं कीर्तन सुद्धा करता येत नाही, अन्न सुद्धा खाता येत नाही रामनवमीच्या दिवशी. का? कारण भगवान परमात्म्याचं प्रागट्य आहे. गोकुळाष्टमीच्या दिवशी सुद्धा एकादश केल्या जाते. किती पर्व झाले? 2. आता राहिले किती? 3. सांगा तुम्ही 3.
म्हणा महाराज तुम्हाला कशासाठी आणलं? याच्यासाठीच तुम्हाला आणलं. तुम्ही सांगा. हा, मीच सांगतो. त्यातली एक आहे, आता झाली ती महाशिवरात्र. किती झाल्या? आता राहिल्या दोन. ऐका, एक आहे काल जो भगवान परमात्मा प्रकट झाला, कुठे? इथे आपल्या मोही गावामध्ये, या धर्ममंडपामध्ये. कोणता भगवान परमात्मा होता? नृसिंह भगवान परमात्मा. एक नृसिंह जयंती म्हणतात त्याला, लक्षात ठेवा बरं, नृसिंह जयंती. आता उरलेली एक सांगा तुम्ही, नाही माहिती? बरं जाऊ द्या, मीच सांगतो. एक आहे वामन जयंती, एक आहे वामन जयंती. झाल्या का 29? का 28 झाल्या? किती झाल्या? बोला ना तुम्ही, जाऊ का मी? किती झाल्या? 29. हा, लक्षात ठेवा, कोणी सांगणार नाही, हा, पैसे देऊन सुद्धा सांगणार नाही. हा, किती आहे वर्षाच्या एकादशी? 29. हा, लक्षात घ्या, आलं लक्षात? आता ह्या 24 पंधरवाड्या 24 झाल्या आणि 5 पर्व लिहून ठेवा, वाटलं तर लिहून ठेवा, महत्वपूर्ण आहे, कारण पुढच्या वर्षी पुन्हा महाराज येईल, मग तुम्ही महाराजांना विचारायचं, नाही तर महाराज सांगतेस, कारण महाराजाला सांगावंच लागतं. मग महाराज सांगणार 24 आहे, तुम्ही म्हणाल हो 24 आहे, पण प्रशांत महाराजांनी आम्हाला सांगितलं होतं किती आहे? 29. हा, लक्षात घ्या, महत्वाचे आहे. ह्या 29 एकादशी करा. किती? 29. आणि तुम्हाला काय पाहिजे हे भगवान परमात्म्याला मागा. खरं सांगतो बरं, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, मनाभावातून करा, नाहीतर तुम्ही म्हणाल आम्ही एकादशी करतो म्हणजे झालं. हा, नुसतं करण्याला महत्व नाहीये, हा, कशी करतो याला महत्व आहे, लक्षात घ्या. एकादश करण्याचे सुद्धा प्रकार आहे. हो, आता पूर्वी काय होतं? पूर्वी काय होतं? फलहार होतं. काय होतं? पूर्वी फळं खाऊन एकादशी करायचे. आता काय झालं? फराळ. त्याच फलाहाराचा फराळ करून टाकला लोकांना. आता भगरही चालते, साबुदाणा चालते, आता काहीही चालते. काही काही लोक एकादशीच्या दिवशी एकादशीच्या नाही, एखादा उपास असू द्या, गुरुवार सोमवार पोहे खातात लोक, पोहे उपासाच्या दिवशी. तुमच्याकडे आहे का नाही असे लोक माहिती नाही, हा, पण आमच्याकडे आहे, खरोखर सांगतो आहे. उपासाच्या दिवशी पोहे, उकड भेंडी चालते. आमच्याकडे आलू बोंडे खातात लोक. मग जेवून घेणं का काय करते? हा, चिवडा चिवडा करून खातात लोक उपासाच्या दिवशी. मग जेवलेलं बरं नाही का? चिवडा खाण्यापेक्षा भात खा. हा, भात खा, भात खाल्ला का भात होते. हा, भातही खाणं चांगलं आहे. नाही?
काय खावं हे कळायला पाहिजे. ऐका, एकादशी करा. उद्याची काय आहे? एकादश आहे ना. किती लोक एकादश करणार आहे सांगा बरं, आता पाहू द्या. बाकीचे म्हणजे एवढं सांगूनही करणार नाही. तुम्हाला फळ नाही पाहिजे का एकादशीचं? म्हणजे तुम्ही सुखी लोक आहे, सगळं आहे तुमच्याकडं, नको आहे. ऐका धरा, एकादश कोण नाही करत सांगू का तुम्हाला? ज्याचं शरीर निरोगी नाही ते लोक एकादशी नाही करणार. पण ज्याचं शरीर मात्र, हा, ज्याचं शरीर रोगी आहे ते एकादशी करणार नाही, पण ज्याचं शरीर निरोगी आहे त्या माणसाने एकादश केली पाहिजे. पहा, एकादशीचं फळ मी तुम्हाला पहिलेच सांगितलं. आता हे आध्यात्मिक कारण झालं, मी तुम्हाला वैज्ञानिक कारण सांगतो, कारण दोन्ही कारण सांगावं लागल, नाहीतर लोक आमच्यावर विक्षेप घेतील. हा का महाराज तुम्ही सांगता एकादशी केल्यानं भगवान परमात्मा प्राप्त झाला, हा म्हणजे लेकरू होतं, बाळ होतं. मग ऐका, वैज्ञानिक कारण सुद्धा सांगतो, विज्ञानानं सुद्धा सिद्ध केलं. काय सिद्ध केलं बघा. ठीक आहे, तुम्हाला हे फळ नको आहे ना, मुलाबाळाचं फळ नको, तुम्हाला कुठलं देवाची प्राप्ती करायची आहे नाही करायची आहे ना, ठीक आहे, नका करू. मग विज्ञानानं सिद्ध केलं म्हणून तरी एकादशी करा. पहा, विज्ञान असं सांगतं, 7 दिवसाचा किंवा 15 दिवसाचा एखादी उपवास करा. काय? 7 दिवसाचा किंवा 15 दिवसाचा एखादी उपवास करा, त्यामुळं तुमचं शरीर निरोगी राहतं. सत्य आहे, हे विज्ञानानं सिद्ध केलं. हा, कोणीच विक्षेप घेऊ शकत नाही या गोष्टीवरती, कारण हे विज्ञानानं सिद्ध केलं आहे. लक्षात घ्या, म्हणून तरी उपवास करा. हा, आणि शास्त्रामध्ये 2 उपवास सांगितले. किती? 2. कोणते? एकादशी व्रत सोमवार न करे ते, कोण त्याची गती होईल निरो. किती उपास? एकादशी व्रत आणि सोमवार हे 2 उपास मात्र शास्त्रामध्ये सांगितलेले आहे. बघा, बाकी मग आपल्या मनानं आहे, आपली श्रद्धा भाव जर असेल तर मग तुम्ही करता, गुरुवार करता, करता का नाही? कारण आपला भाव असतो, श्रद्धा करायलाच पाहिजे, ज्याच्यावरती आपला भाव आहे. बघा, असा एकही दिवस शिल्लक नाही का त्या दिवशी उपास नाही. प्रत्येक दिवशी काय आहे? उपास आहे. बघा, सोमवार करतात लोक, करतात का नाही? हा, मंगळवार करतात का नाही? बुधवार करतात, गुरुवार करतात, शुक्रवार देवीचा करतात, देवीचाच आहे ना, शनिवार करतात, रविवार तुमच्याकडे नाही करत? रविवार आहे ना, कोणाचा आहे? खंडोबाची कारभारे झाले बांधन नगरी. कोणाचा आहे? खंडोबाचा आहे ना रविवार. हा, म्हणजे एकही दिवस शिल्लक नाही. हा, मग लोकांनी हे 3 दिवस कसे निवडले मला हेच कळत. जर प्रत्येक दिवशी उपवास होते तर मग लोकांनी 3 दिवस निवडले कसे मला हेच कळत नाही. कोणते? मंगळवार, शुक्रवार आणि रविवार. याही दिवशी उपवास केला जाते नाही, बरोबर आहे? मग लोकांनी दिवस निवडले कसे? कोणता मेळावा होता सांगायला यांनी? हा, का ह्या दिवशी खाल्ल्या जाते म्हणून? हा, लक्षात घ्या, महत्वाचं आहे. हा, म्हणून दारू पिणाऱ्या माणसाने दारू सोडावी. हा, गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळ घालावी. महिला मंडळी, सुरुवात तुमच्यापासून आहे, लक्षात घ्या. तुम्ही जर गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळ घातली, माणसाला अधिकार नाही आहे खाण्याचा. माळ घातल्यावर रांधून देताच येत नाही ना, करून देताच येत नाही, कुठं खाणार आहे? सुरुवात तुम्ही करा. तुम्ही जर सुरुवात केली घरामध्ये कधीच शिजणार नाही, लक्षात घ्या. ज्या घरामध्ये हे शिजल्या जाते तिथं कधी देवाचा वास नसतो, लक्षात घ्या. सत्य आहे. तुम्ही माझं खोटं मानाल, मी खोटं बोलेल, पण साधू संत खोटं कधी बोलणार नाही, लक्षात घ्या. हे साधू संतांचे वाक्य आहे, हे मी नाही सांगत. म्हणून शक्य झालं तर उद्यापासून सुरुवात करा. कोणाला जर माळी लागल्या तर माळी आमच्याकडे आहे, ओरिजिनल तुळशीच्या माळी, पवित्र. हा, लक्षात घ्या. म्हणून उद्या जर कोणाला माळी घालायची असेल तर एकादशीचा दिवस आहे, उद्या तुम्ही हे पवित्र तुळशीची माळ ग्रंथावरती ठेवा आणि घालून घ्या, लक्षात घ्या. हा बघा, माळ फक्त 50-60 रुपयाची माळ आहे, लक्षात घ्या. ओरिजिनल बरं, नाही तर डुप्लिकेट भेटते 30 रुपयात. किती? 30 रुपयात. हा, पण डुप्लिकेट माळ घातल्याच्या नंतर काही उद्धार होणार नाही. हा, म्हणून ओरिजिनल तुळशी काय आहे हे माणसाला कळालं पाहिजे, लक्षात घ्या. कारण तुळशी साधारण नाही, मी पहिलेच सांगितलं, कालपासून मी वर्णन करत आलो या तुळशीचं. म्हणून जीवनामध्ये एकादशीचं व्रत महत्वाचं आहे असो, कारण आपली कथा माग आहे. ऐका, सुंदर असं समुद्र मंथन झालं आणि समुद्र मंथन झाल्याच्या नंतर अनेक मात्र उच्च पदार्थ निघाले आणि शेवटी झालं असं की मात्र धन्वंतरी अमृताचा कलश घेऊन बाहेर आले. कोण? धन्वंतरी. कशाचा कलश? अमृताचा. शेवटी काय निघालं समुद्र मंथनातून? अमृत निघालं, अमृत. आणि मात्र अमृत निघाल्याच्या नंतर मात्र त्या ठिकाणी धन्वंतरी अमृताचा कलश घेऊन प्रकट झाली. भगवान मंदराचल पर्वत आपल्या पाठीवर धारण करतात. कोणता अवतार? कूर्मा अवतार. बोलिये कश्यप भगवान की जय. कारण हा कोणता अवतार आहे? कश्यप अवतार आहे, लक्षात घ्या. हा कश्यप अवतार काही साधारण नाहीये. कासवाच्या पाठीवर काय आहे? काय आहे?
कासवाची पूजा होते का नाही होत मंदिरात? आ आणि कासवाच्या पाठीवर काय आहे? पाहायला नाही तुम्ही कधी? कधीच नाही पाहिला? कासव नाही पाहिला का? मग कासवाच्या पाठीवर काय असते? हा, तो काय आहे? काय आहे तो? तोच एक प्रकारचा पर्वत आहे, लक्षात घ्या. पर्वतासारखा दिसते उच्च. हा, लक्षात घ्या. बघा आहे कासवाच्या पाठीवर उंच भाग जो दिसतो ना तोच, कारण मंदराचल पर्वत पाठीवरती धारण केलं. हा, हा एक भगवंताचा अवतार आहे, कश्यप अवतार धारण केला. आणि मात्र त्या ठिकाणी ध्यान काय आहे, प्राणायाम काय आहे, काय आहे हे मात्र त्या रूपामध्ये प्रगट झालं. आणि पुढे मात्र त्या ठिकाणी जो अमृताचा कलश होता, अमृताचा कलश तो मात्र दैत्याच्या हाती गेला. भगवंताने मोहिनी रूप धारण केलं, कारण कलश कोणाच्या हाती गेला? दैत्याच्या हाती गेला. आणि म्हणून देवाने सुंदर असं मोहिनी रूप धारण केलं. आणि मोहिनी रूप धारण करून मात्र भगवान परमात्मा सुंदर दिसत आहे. विचार करा, पहिलेच भगवान परमात्मा इतके सुंदर आहे का त्याचं वर्णन आपण करू शकत नाही. सुंदर ते जाणं सांगितलं ना त्या दिवशी, एवढा सुंदर तो भगवान परमात्मा आहे की कोणालाही त्या भगवान परमात्म्याचं स्वरूप आवडेल. हा, कारण तुकोबाराय सुद्धा त्याचं वर्णन करतात.
राजस कुमार मदनाचा पुतळा, राजस कुमार मदनाचा पुतळा, राजस कुमार मदनाचा पुतळा. रवीसे सिकडा नुपरिया, रवीसे सिकडा नुपरिया, नुपरिया कस्तुरी मळवट चंदनाची मोठी, कस्तुरी मळवट चंदनाची मोठी, कस्तुरी मळवट चंदनाची मोठी. माळ कंठी वैजयंती, माळ कंठी वैजयंती, वैजयंती कस्तुरी मळवट चंदनाची मोठी, कस्तुरी मळवट चंदनाची मोठी कस्तुरी मळवण चंदनाची मोठी.
राजस कुमार मदनाचा पुतळा रवी.